खरं तर मोहिते पाटील जे खरं तर आपल्या पक्षातले आहेत, आज त्यांनी अधिकृतपणे असं घेतलेलं आहे की तुतारी चिन्ह ते हातात घेत आहेत. कसं पाहताय, खरं तर माढ्याच्या जे आपली लोकसभेची जागा आहे त्यांना विरोध करत त्यांनी बंड पुकारलेला आहे. काय परिणाम होऊ शकतात पक्षावरती या सगळ्या?
मला वाटतं अजून अधिकृत निर्णय झाला आहे की नाही त्याच्याबद्दल मी प्रवासात प्रचारामध्ये होतो, परंतु निश्चित मला विश्वास आहे की त्या ठिकाणी आमचे नेते माननीय देवेंद्रजी यांच्याशी चर्चा होऊन ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहतील, कारण अजून त्यांचा प्रवेश झालेला नाही आहे. बातम्या जरी काही येत असल्या तर मला विश्वास आहे की देवेंद्रजींच्या विकासाच्या कामावर त्यांचा विश्वास आहे आणि ते भाजपसोबत राहतील.
जयसिंह मोहिते पाटील जे आहेत त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की 8 तारखेपर्यंत आम्हाला पवार साहेबांनी थांबायला सांगितलं आणि 8 तारखेनंतर आपला प्रवेश होईल. आम्ही तर म्हणतोय की धैर्यशीलने तुतारी हातात घ्यावी आणि लढावं, अशी प्रतिक्रिया दिली आणि अमोल कोल्हे देखील आज त्यांना भेटून आलेले आहेत.
मी माहिती घेतली, अमोल कोल्हे त्या ठिकाणी तावरे पाटलाचं एक बारामतीचं लग्न होतं, त्या लग्नासाठी त्या ठिकाणी आले होते. त्याला विनाकारण राजकीय रंग देण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण त्या ठिकाणी त्या लग्नाला आले होते, त्यांचा शेड्यूल्ड कार्यक्रम होता आणि अकलूजमध्ये कुणीही गेलं त्या ठिकाणी मोठ्या दादांची भेट घेण्यासाठी जातात. त्याच्यामुळे मला याच्यामध्ये राजकीय काही एक वाटत नाही आहे. रुमर्स आहेत हे आणि मला वाटतं की 100% मोहिते पाटील परिवार हा भाजपसोबत राहील.
दादा, प्रणितीताईंनी आपल्याला एक पत्र दिलेलं होतं, त्यावर आपण दुसरं पत्र दिलं, मात्र आता पुढची प्रतिक्रिया द्यायला त्यांनी नकार दिलेला आहे. ते असं म्हणतात की मी माझ्या कामातून उत्तर देईन. कसं पाहताय आपण काय?
खरं तर त्यांनी मला पत्र दिलं, स्वागत केलं. मी आपल्याला काल सांगितल्याप्रमाणे मी अतिशय विनम्रतेने त्यांनी केलेलं स्वागत स्वीकारलं आणि मला विश्वास आहे की सोलापूरची जनता 4 तारखेला त्यांनी एक असंच अभिनंदनाचं पत्र मला लिहिण्यासाठी त्यांना निश्चित संधी देतील.
तुमच्या घराच्या संदर्भात वेगवेगळ्या पोस्ट कार्यकर्त्यांकडनं व्हायरल केल्या जात आहेत. एवढ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये एवढी संपत्ती माया कशी जमवली, त्या संदर्भात तुम्हाला ट्रोल केलं जात आहे, कसं उत्तर देणार त्यांना, काय सांगा?
मला वाटतं आपण सोलापूरच्या विकासावर बोलू. ज्यावेळेस विरोधकांकडचे असे प्रश्न संपतात त्यावेळेस अशा कुठंतरी अतिशय संकुचित मानसिकतेने हे लोक वावरत असतात. परंतु एका कामगाराच्या मुलाने घर बांधलं आमदार म्हणून तर इतकी मळमळ होण्याचं कारण नाही आहे. आणि मी इंजिनियर आहे, माझे आईवडील ऊसतोड कामगार आहेत, पण मी BTech झालेलो आहे, माझी मिसेस BTech आहे, त्यामुळे आणि मी आमदार आहे. मी माझ्या घराच्या प्रत्येक विटेचा खर्च देतो, वीट आणि सिमेंटच्या गोणीचा. माझं माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना ओपन चॅलेंज आपल्या माध्यमातून, त्यांनी त्या ठिकाणी सोलापूरच्या कुठल्याही चौकात येऊन माझ्याशी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब त्यांनी मांडावा, मी माझ्या प्रॉपर्टीचा हिशोब मांडतो. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. मी माझं बॅलन्स शीट दाखवतो, मी त्या ठिकाणी माझ्यावर असणारं कर्ज दाखवतो, आपल्याला ते प्रतिज्ञापत्रामध्ये दिसेल.
एखाद्या सामान्याच्या मुलाने घर बांधलं तर इतकी मळमळ कशाला पाहिजे यांना? त्यामुळे अशा पद्धतीने दुर्दैव आहे. त्यांनी हिशोब द्यावा की राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरसाठी काय केलं. त्यांनी हिशोब द्यावा की त्यांनी त्या ठिकाणी सोलापूरसाठी काय आणलं मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्री काय करू शकतात. कधीतरी नागपूरमध्ये जाऊन बघितलं पाहिजे यांनी. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी नागपूरसाठी काय काय केलं किंवा एकंदरीतच महाराष्ट्रासाठी काय काय केलं. सोलापूरसाठी काही न केलं, स्वतःचं कर्तृत्व झाकायचं म्हणून अशा पद्धतीने बेसलेस विषयावर आर्ग्युमेंट करण्यासाठी त्या ठिकाणी या लोकांना वेळ आहे. मला वाटतं सोलापूरकरांच्या प्रश्नावरती बोलू, सोलापूरकरांना जे प्रश्न येत्या काळामध्ये सोडवले पाहिजे त्या विषयावर बोलण्यासाठी मी निश्चित त्या ठिकाणी माझी जबाबदारी मानतो आणि ते मी करेल.
दादा, आपण दिसत नाही आहेत.
मला वाटतं थोडी आपण माहिती घेतली पाहिजे. काल आमची शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली, आज वेगवेगळे पदाधिकारी, नगरसेवक या सगळ्यासोबत भेटी झाल्या. प्रचाराची शोभायात्रा जी पहिल्या दिवशी होती त्या ठिकाणी बाईक रॅली, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि अन्यही होते सर्व कार्यकर्ते. आणि लवकरच एक सर्व तालुक्याच्या ठिकाणी महायुतीच्या बैठका घेऊन सर्व कार्यकर्ते अतिशय जोशाने काम करतील, कारण त्यांना माहिती आहे काम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे, सेल्फ मेड कार्यकर्ता आहे. माझे आईवडील आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री नव्हते. एका सामान्य परिवारातून मी आलेलो कार्यकर्ता, एज्युकेटेड आहे, माझं बीटेकपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि स्वकष्टाने आलो आहे. मी अनुकंपावर किंवा घराणेशाहीतून आलेलो आमदार नाही आहे किंवा या ठिकाणचा उमेदवार नाही आहे.
दादा, भाजपनं स्टार प्रचारकांची यादी जाहीर केलेली आहे.
दादा,
कोण आपल्याकडे काही दिवसात येतील, पुढच्या दिवसात काही आत्ता सुरू झालेल्या प्रचाराच्या दृष्टिकोनातून सभा वगैरे आयोजित करण्यात काही
निश्चित पार्टीची स्टेट इलेक्शन कमिटी जी आहे किंवा एकंदरीतच नॅशनल लेवलवरून सोलापूरसाठी त्या ठिकाणी सोलापूरकरांना अपेक्षा आहे आणि आमची इच्छा आहे की माननीय मोदीजींनी सोलापूरमध्ये यावं आणि आमच्याशी सर्वांशी आपल्याशी संवाद साधावा आणि एकंदरीतच सोलापूरला एक दिशा देण्यासाठीच ही निवडणूक आहे. न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा विकास मागच्या 10 वर्षामध्ये सोलापूरचा झाला. यांच्याकडं राज्याच्या तिजोरीच्या चाव्या असताना, देशाचं गृहमंत्री असताना, गृहमंत्रीपद असताना यांनी सोलापूरकरांच्या फक्त तोंडाला पानं पुसायचं काम केलं आणि आज कुठंतरी अशा पद्धतीचे बेसलेस आर्ग्युमेंट करतायत. मी सोलापूर जिल्ह्यातला आमदार असताना त्या ठिकाणी अशा पद्धतीने बाहेरचा उमेदवार असं म्हणणं याच्यावरून यांच्या बुद्धीची कीव यावी तितकी कमी आहे. परंतु या विषयात मी जाणार नाही, मी सोलापूरच्या विकासाच्या विषयात बोलणार. यांनी काय केलं याचा हिशोब त्यांनी मांडावाच लागेल.
दादा, MIM आणि वंचित बहुजन आघाडी दोन्हीही स्वतंत्र पक्ष आहेत. MIMने आज महाविकास आघाडीबरोबरची युती तोडलेली आहे आणि आगामी काळामध्ये सोलापूरसाठी दोन्ही पक्ष दोन उमेदवार रिंगणात उतरवू शकतात. कसं आव्हान आपल्या समोर असणार या दोन्ही पक्षांचं?
निश्चित औरंगजेबाला बाप मानणाऱ्या MIMच्या अवलादीला सोलापूरकर कधीही स्वीकारणार नाहीत. त्यांनी त्या ठिकाणी सोलापूरमध्ये जो धुडगूस घातलाय मागच्या काही काळापासून, इथल्या हिंदूंना भीती दाखवायचं काम चालू आहे MIMचं. इथला हिंदू हे खपवून कधीच घेणार नाही. आणि मला असं निश्चित वाटतं की MIMने काही जरी केलं तर त्यांना त्या ठिकाणी जशास तसं उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहेत.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी आज त्यांची यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर स्वतः सोलापूरमधून लढले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी मतं घेतलेली होती. त्यांनी त्यांची यादी जाहीर केलेली आहे. कशा पद्धतीने बघता? कारण महाविकास आघाडीमध्ये त्यांना म्हणावं तसं रिस्पेक्ट दिली जात नव्हती. आता त्यांनी स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेकडे कशा पद्धतीने?
नाही, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब एक राजकीय दृष्टी असणारं व्यक्तिमत्व आहे आणि अतिशय मागच्या काही दिवसापासून जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीची जी वाटचाल आहे, एक सक्षम पक्ष म्हणून त्यांची वाटचाल आहे आणि त्यांची भूमिका ही त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, त्यामुळे त्यांची भूमिका ही निश्चितच ते पक्षाचा विचार करून घेत असतील. आणि दुर्दैवानं या काँग्रेसने जो माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा जो अपमान केला आहे, आम्ही जागा देतो जागा देतो, वेगवेगळ्या बैठका घेतलं, बैठकीला बोलवलं, मग तुम्ही हेच करा तुम्ही तेच करा, हा अपमान त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा नाही आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा अपमान करण्याचं काम त्या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असेल किंवा उद्धव ठाकरेंची जी उबाठा गट आहे यांची जी कार्यपद्धती आहे याच्यातून त्या ठिकाणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा अपमान केलेला आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता हे कदापि विसरणार नाही आहे. कारण शेवटी शेवटी जागा वाटप आलं, आम्ही देतो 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 म्हणायचं आणि अशा पद्धतीने आखडता हात घ्यायचा, ही यांची मानसिकता आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की या लोकांना धडा शिकवल्याशिवाय त्या ठिकाणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, ते शांत राहणार नाहीत.